खासदार सुप्रिया सुळे यांनी आज स्वारगेट पोलीस ठाण्यात थेट भेट देत पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीसह गंभीर तक्रारी दाखल केल्यात. मी इथे पुणेकर म्हणून आले आहे असं सांगत त्यांनी राज्य सरकारवर जोरदार घणाघात केलाय. महिलांवरील हल्ले, कोयता गँगचा त्रास, MLA हॉस्पिटलमधील मारहाण आणि निवडणुकीपूर्वी बनावट GRद्वारे निधी वाटपासंदर्भात त्यांनी तक्रार केली आहे. या सर्व घटनांवर मुख्यमंत्री गप्प का असा थेट सवाल करत सुळे यांनी आमदारांच्या दादागिरीवर नाराजी व्यक्त केली आहे.
आज आम्ही सगळे 3-4 महत्त्वाच्या विषयांसाठी आज तक्रार करायला आलोय. एकतर पुण्यामध्ये प्रचंड क्राईम वाढतोय. मग कोयता गँग असेल, गाड्या फोडा असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, त्यात सातत्याने केंद्र सरकारचा डेटा असा सांगतो की Maharashtra त क्राईम वाढतोच आहे, पण त्याबरोबर पुणे शहरातही क्राईम वाढतोय. ती एक पहिली आम्ही कंप्लेंट करायला आलोय. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी घटना तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर आज आम्ही सकाळी पाहिली की एका आमदाराने आमदार निवासामध्ये मारापीट केली. म्हणजे तुम्ही विचार करा, आमदार निवास हे जिथे आमदार काही दिवसासाठी येतात तिथे राहण्याची व्यवस्था आहे. मी समजू शकते की जेवण खराब असेल, काही झालं असेल, तुम्ही कंप्लेंट बुकमध्ये लिहा. प्रत्येक आमदार निवासामध्ये कंप्लेंट बुक असतं. असेंब्ली चालू आहे, तुम्ही तिथे जाऊन कंप्लेंट करू शकता. पण तुम्ही अशी जर मारामारी जर आमदारच करायला लागले आणि ते पण आमदार निवासात, काय आदर्श देणार आपण Maharashtra मध्ये? आणि प्रोॲक्टिव्हली सरकार, माझी अपेक्षा होती सरकारने गुन्हा दाखल केला पाहिजे, पण सरकार काही गुन्हा दाखल करताना दिसत नाही. हे विरोधी पक्षाला केलं असेल, विरोधी पक्षाने काही नाही केलं तर आमच्या घरात ED आणि CBI पोचते. यांनी मारामाऱ्या केली तरी साधा FIR पण होत नाही. त्यामुळे खूप दुर्दैव आहे. त्याच्यामुळे तो एक महत्त्वाचा दुसरा विषय. आणि तिसरा की Maharashtra मध्ये तुमच्या सगळ्या चॅनल्सवर वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत की खोटे GR फिरतायत आणि करोडो रुपयाची कामं या खोट्या GRवर होत आहेत. मग हा खोटा GR कोण काढतंय, त्याची इन्क्वायरी होते का नाही? ह्याच्यात हा पूर्ण मोठा स्कॅन्डल आहे, त्याची पारदर्शक इन्क्वायरी चालली. आमची अपेक्षा होती की Maharashtra सरकारने स्वतःच ह्याची इन्क्वायरी लावावी.